बाबासाहेब आंबेडकर आपल्या वडिलांना विचारायचे, बाबा तुम्ही नाही जेवत? आणि रोज वडिलांचं उत्तर ठरलेलं, तुमचं होऊ द्या, तुमचं झाल्यावर मी जेवतो. पाचव्या सहाव्या दिवशी पेपरवरनं आल्यावर डॉक्टर भीमराव आंबेडकर जेवायला बसले होते. जेवता जेवता अचानक त्यांच्या लक्षात आलं की मी रोज वडिलांना विचारतो, तुम्ही नाही जेवणार? आणि ते सांगतात, तुमचं झाल्यावर मी जेवतो, पण माझं जेवण झाल्यानंतर टोपलीत भाकरीच शिल्लक राहत नाही, तर माझ्या नंतर माझे वडील मग खातात काय? त्यांनी जेवता जेवता वडिलांना विचारलं, बाबा मी रोज तुम्हाला विचारतो तुमचं जेवण, आणि तुम्ही सांगता की भीमराव तुम्ही जेवून घ्या, तुमचं झाल्यावर मी जेवतो, पण बाबा माझं जेवण झाल्यानंतर टोपलीत भाकरीच शिल्लक राहत नाही, मग तुम्ही खाता काय? तुम्हाला भूक नाही का लागत? तसे रामजी बाबा म्हणाले, भीमराव माझी भूक या भाकरीनं भागणारी नाही, तुम्ही एवढे मोठे व्हा, एवढे मोठे व्हा की तुमचं ते मोठेपण बघूनच माझं पोट भरेल. भीमराव.